टिळक प्रतिगामी होते का? तर हो, बऱ्या अंशी होते. पण टिळक पुराणमतवादी नव्हते. म्हणजे ज्या टिळकांवरती आरोप लावला जातो की अरे ते बुरसटलेल्या विचारांचे होते, ते सांगत होते की जुन्या गोष्टी सोडा, नवीन युग येत आहे, अशा अर्थाने सगळं आहे. तर अनेकदा जे पुरुष असायचे ते खूप मोठे असायचे आणि ज्या लग्न करून आलेल्या ज्या मुली असायच्या त्या दहा बारा वर्षांच्या किंवा असं असायच्या. अनेकदा असं व्हायचं की एक पती पत्नी म्हणून संबंध प्रस्थापित करताना एक तर त्या मुलींचं वय नसायचं, काय होत आहे. त्यावेळी ज्या व्यक्तींनी, पारशी होती ती व्यक्ती, त्यांनी सांगितलं की आपण असं कायदा आणला पाहिजे की बारा वर्षांपेक्षा लहान मुलगी असेल आणि जर तिच्याबरोबर शरीरसंबंध नवऱ्यानी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, नवऱ्यावरती बलात्काराचा आरोप ठेवून त्याला अटक केली पाहिजे. टिळकांचं म्हणणं असं होतं की तुम्ही त्यांच्या घरात खाजगी बाबतीत किती डोकावू शकणार आहात. त्याच्यामुळे टिळकांचं म्हणणं होतं की समाज बदलला पाहिजे, समाजाची जी मानसिक स्थिती आहे ती बदलली पाहिजे. त्यामुळे त्यांनी सुधारकांच्या तिसऱ्या पक्षाचं म्हणणं केलं की उदाहरण ठेवा, मी माझ्या मुलीचं लग्न हे सोळाव्या वर्षाच्या आधी करणार नाही, ही पहिलीच अट होती. आता मी म्हटलं तसं टिळक तोंड पाटीलकी करणारे नव्हते, करून दाखवायचे, आधी केले मग सांगितले. टिळकांनी आपल्या दोन्ही मुलींची लग्न ही सोळा वर्षाच्या झाल्या त्यानंतर त्यांची लग्न झालेली आहेत. आणि आज समाज म्हणून आपण लोकमान्य टिळकांना बरंच काही देणं लागतो, पण आपण त्यांना किमान आदर देणं ही फार गरजेची गोष्ट आहे. लोकमान्य टिळक कोण हे अनेकांना माहीत नसतं.